नमस्कार मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण डिंकाचे लाडू अगदी आवर्जून बनवतो तर आज आपण भरपूर दिवस टिकणारे डिंकाचे लाडू किंवा सुक्या मेवाचे लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते बघणार आहोत ढि घालून लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला काही लागणार आहे इथे घेत असताना तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कोणताही आणि कितीही प्रमाणामध्ये घेतला तरी चालेल इथे मी एक मूठ काजू एक मूठ भरून बादाम एक मूठ भरून गोडंबी आणि पंचवीस ते तीस इथे पिस्ते घेतलेले आहे आता हे घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची अशी पावडर किंवा भरड तयार करून घ्यायची तुम्ही यामध्ये जो सुकामेवा आहे तो आपल्या आवडीप्रमाणे कुठलाही घेऊ शकता आता हे स सर्व साहित्य आहे हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं दळून घेते आहे तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे हे जे काजू बदामाचे तुकडे आहे ते जाळ बारीक आपल्या आवडीप्रमाणे करू शकता इथे अशी बारीक भरळ मी तयार करून घेतलेली आहे पावडर तयार करून घेतलेली आहे आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आता या कढईमध्ये साजूक तूप मी घालते आहे तर दोन मोठे चमचे भरून मी इथे साजूक तूप घातलेलं आहे आता हे तूप छान गरम होऊ द्यायचं आहे आणि आता यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे तर दोन मोठे चमचे भरून मी इथे डिंक घेतलेला आहे एकच वेळी डिंक न घालताना दोन वेळा आपण हा डिंक थोडा थोडा तळून घेणार आहोत आता डिंक दळण्यासाठी तूप थोडं जास्त घ्यायचं आहे म्हणजे डिंक व्यवस्थित फुलला जाईल आणि तो कडक राहणार नाही खाताना दाताला इजा होणार नाही तर आता इथे जो राहिलेला डिंक आहे तो सुद्धा मी तळून घेते आता डिंक तळून झालेला आहे हा सुद्धा काढून घ्यायचा आहे आता सर्वजवळ दोन चमचे डिंक मी घेतलेला होता तळून घेतला कढईमध्ये आता तूप नाही म्हणून मी अजून एक चमचा इथे तूप घातलेला आहे एकच वेळी भरपूर तूप घालून वस्तू तळण्यापेक्षा लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं आहे म्हणजे तूप वाया जात नाही आणि प्रमाणापेक्षा जास्तही घेतलं जात नाही व्यवस्थित सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या तळल्या जातात आणि भाजले जातात आता एक चमचा तूप मी वाढवलेला आहे यामध्ये एक मोठा चमचा भरून मी मनुके घेतलेले आहेत हे मनुकेसुद्धा मस्त फुगेपर्यंत टम्म फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत आता मनुका तळून झालेले आहेत या मी साईडला ठेवते कढईमध्ये तूप थोडं जास्त आहे यातलं मी साधारण दोन चमचे तूप काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं तूप आहे आता हे बघा तुम्हाला दाखवलं मी एवढं तूप मी असं बाजूला काढून घेतलं आहे हे तूप आपण नंतर वापरणार आहोत आणि आता इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे तर ही फक्त खारीक पावडर नसून यामध्ये मी मखानेसुद्धा दळून घेतलेले आहेत हे बघा या पद्धतीचे असतात मखाने आता इथे एक किलो खारीकसाठी सव्वाशे ग्रॅम म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम एवढे मखाने होते दोघांची एकत्र पावडर तयार करून घेतलेली आहे तुम्ही इथे रेडीमेड खारीक पावडरसुद्धा वापरू शकता तर इथे साखर खारीक आणि गूळ खारीक अशा दोन खारका आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तर जी साखर खारीक असते ती थोडी पिवळसर असते आणि जी गूळ खारीक असते ती थोडी काळसर किंवा थोडीशी डार्क चॉकलेटी कलरची असते तर इथे मी साखर खारीक वापरलेली आहे आणि त्यासोबतच मखानेसुद्धा त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे घरी तयार केलेली ही खारीक पावडर अगदी मंदाचेवर आपल्याला तुपात भाजून घ्यायचे खारीक पावडर भाजून झाली काढून घेतली आता यामध्ये जे वाटेत तूप काढलेलं होतं त्यापैकी अगदी थोडंसं तूप मी कढईत घातलं आणि काजू बदाम गोडंबी आणि पिस्ते आपण बारीक करून ठेवलेले ते सुद्धा अगदी मंदाचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे लागेल तसतसंच आपल्याला थोडं थोडं तूप इथे वापरायचं आहे आधीच खूप जास्त तूप घातलं तर ते वाया जातं आणि खूप जास्त तूप झाल्यामुळे लाडूची चव सुद्धा खराब होते सगळ्या वस्तू प्रमाणात असतील तर लाडू छान जुळून येतात आता हे जे कूट आहे हे सुद्धा अगदी मंद आचेवर भाजून झाल्यानंतर ते मी काढून घेतलेलं आहे आता वाटीमध्ये जे तूप शिल्लक होतं ते मी इथे कढईमध्ये काढून घेतलं आणि यामध्येच आपल्याला खोबऱ्याचा सुद्धा भाजून घ्यायचा आहे तर इथे एक वाटी भरून मी सुक्या खोबऱ्याचा केस घेतलेला आहे हे सुक्या मेव्याचे लाडू तुम्ही जेव्हा बनवता आहात त्यासाठी जे खोबरं तुम्ही घेणार आहात ते चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे कारण खोबरं जर थोडंसं खऊट असेल तर ते लाडू कडू होतात आणि लवकर खराब होतात म्हणून छान पांढरं शुभ्र काळ्या पाठीचं खोबरं आपल्याला या लाडूसाठी वापरायचं आहे आता हा खोबऱ्याचा कीसुद्धा अगदी मंदाचेवर व्यवस्थित मी भाजून घेतला तो कीसुद्धा मी काढून आहे सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे आणि आता हा भाजून घेतलेला खोबऱ्याचा कीसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि व्यवस्थित बारीक असं आपल्याला तयार करून घ्यायचा आहे तर खोबरं तुम्ही पाहू शकता याला तूप सुद्धा छान सुटलेलं आहे कारण तूप थोडं जास्त होतं आणि व्यवस्थित ते सुटलेलं आहे आता इथे भाजून घेतलेली खारीक आणि मखाना पावडर सुकामयवा भाजून घेतलेला आहे तो आणि आता यासोबतच भाजून घेतलेलं हे खोबऱ्याचं सुद्धा मी काढून घेते आता यामध्ये तळून घेतलेल्या या मोनुखा त्या घालून घेते आहे त्यानंतर चवीसाठी वेलची आणि जायफळ पूड आहे ती घातली त्यानंतर हा डिंक आपण तळून घेतलेला आहे हा डिंकसुद्धा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे तर डिंक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक तयार करून घेतलेलं आहे आता तुम्ही ते पाहू शकता डिंक बारीक केल्यानंतर याला बऱ्यापैकी तूप सुटलेलं आहे आता तुम्ही सुरुवातीलाच खूप तुपामध्ये हे साहित्य भाजलं तर अशा पद्धतीने डिंक बारीक केल्यानंतर यामध्ये सुद्धा खूप जास्त तूप राहतं आणि प्रमाणाच्या बाहेर या लाडवाला तूप होऊन जातं आणि लाडू एखाद्या वेळेला बिघडतात किंवा जास्त तुपाचे झाल्यामुळे मुलं तसे आवडीने खात नाही म्हणून थोड्या प्रमाणा थोड्या प्रमाणात आपल्याला तुपावर हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे जर तुम्हाला वाटत असेल की हे मिश्रण थोडं कोरडं आहे किंवा इथे तूप कमी झालाय असं से वाटत असेल तर एक दोन चमचा तूप छान गरम करून तुम्ही इथे घालू शकता आता यामध्ये मी साखर घालते आहे कुठलाही पाक वगैरे करायची गरज नाही सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अर्धी वाटी इथे मी पिठी साखर घालते आहे साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता तरी इथे आमच्याकडे साखरेचे आवडतात लाडू म्हणून मी साखर घातलेली आहे तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता आता व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करायचं आहे साखर मिक्स करायची आहे आणि पटकन असे हे लाडू वळून घ्यायचे आहेत तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे लाडू वळले जात आहेत जर तुम्हाला वाटत असेल मिश्रण कोरडं आहे किंवा तूप कमी झाल्याचं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे एक दोन चमचे तूप गरम करून यामध्ये ॲड करा म्हणजे व्यवस्थित लाडू वळले जातात तर खूप जास्त तुपाचे लाडू आमच्याकडे आवडत नाही म्हणून मोजक्याच तुपामध्ये मी हे लाडू तयार केलेले आहे अशा पद्धतीने घेतलेल्या प्रमाणामध्ये इथे एकूण सोळा लाडू तयार झालेले आहेत आणि या हिवाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने हे झटपट भरपूर दिवस टिकणारे लाडू तयार करून बघा रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तळका रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत तोपर्यंत धन्यवाद